हॅलो, नमस्ते. कसे आहात सर्वजण? मजेत ना? अगदी मजेत राहा. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, आनंदाचा आणि मजेशीर जाऊ देत. आजचा ब्लॉग खास लेडीजसाठी आहे, कारण खूप छान अशी हेअरस्टाईल तुमच्याबरोबर शेअर करते. ही हेअरस्टाईल एखाद्या फंक्शनला जाताना किंवा एखाद्या पार्टीमध्ये किंवा साडीवरती, ड्रेसवरती सुद्धा हेअरस्टाईल ही तुम्ही करू शकता. खूप छान आहे आणि हेअरस्टाईल एवढी सोपी आहे, पण तुम्हाला वाटणार पण नाही की एवढी सोपी हेअरस्टाईल आणि दिसायला एवढी सुंदर दिसते. जास्त पण काही याला सामान वगैरे लागत नाही, फक्त एक 2-3 रबर, you pin. तर चला तर मग पटकन वेळ न लावता कशी हेअरस्टाईल करते ते पाहूयात. आणि व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशी हेअरस्टाईल करते ते. खूप छोटासा ब्लॉग आहे. <laughs> तर चला, ही हेअरस्टाईल मी डमीवरती करून दाखवते, म्हणजे व्यवस्थित तुमच्या लक्षात येईल. आणि बरेचसे हेअरस्टाईलचे प्रकार तुमच्याबरोबर मला शेअर करायचे आहेत. तर सगळे हेअर अगोदर व्यवस्थित विंचरून गुंता काढून घेतलेला आहे. ऐश्वर्या, जरा जवळून कॅमेरा पकड रे, जवळून दाखवलं म्हणजे जरा व्यवस्थित लक्षात येईल. तर मधून पार्टिशन करायचं आहे आणि समोरच्या साईडने बघा 4 बोटाचा अंतर ठेवून एक केसांचा असा सेक्शन काढून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने तसंच करायचं आहे, अगोदर राईट साईडने आणि नंतर लेफ्ट साईडने. तर अशा पद्धतीने पहा, बरोबर कानाच्या पाठीमागच्या साईडने असा केसांचा सेक्शन काढलेला आहे. नंतर या बाजूला पण सेम तसंच करायचं आहे. आणि डमीचे केस जरा विरळ झालेत, त्यामुळे एवढं व्यवस्थित वाटत नसेल तुम्हाला. तर दोन्ही साईडने सेम म्हणजे समान सेक्शन काढून घेतलेलं आहे. दोन्ही साईडचे जे केसांचे सेक्शन काढले होते ते तसे विंचरून घ्यायचेत आणि खालच्या बाजूचा जो आहे तो तसाच खाली सोडायचा आहे. आणि मी हे जे सांगते ते तुमच्या लक्षात येतं आहे का नाही ते पण मला कमेंटद्वारे सांगा, म्हणजे अजून मला यामध्ये थोडाफार बदल करता येईल. तर असे व्यवस्थित वरच्या साईडचे जे हेअर आहेत ते विंचरून घेतलेले आहेत. आणि इथं वेणी घालायची, एकदम साधी सिंपल वेणी घालायची आहे. आणि वेणी घालताना जास्त लांब पण नाही घालायची. माझ्या ब्लॉग चॅनलवरती हेअरस्टाईलचे बरेचसे व्हिडिओज तुम्ही पाहिले असतील, त्याचबरोबर मेकअपचे व्हिडिओज, नंतर नवीन नवीन रेसिपीज, म्हणजे मला जसा वेळ भेटेल तसं मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. आणि वेणी घालताना जराशी अशी टाईट घालायची, सैल घालायची नाही.
वेणी घालून झाली की रबर लावायचं आहे. आणि वेणी बघा मी कुठपर्यंत घातली, पूर्ण अशी वेणी घालायची नाही. तर रबर लावून झाल्यानंतर बाकीचे जे सगळे हेअर आहेत ते चांगले विंचरून इथं पण एक रबर लावायचं आहे. परवा पण 15 ऑगस्ट दिवशी म्हणजे शाळा इथं जवळच आहे आणि शाळेतल्या मुली आल्या होत्या की त्यांची हेअरस्टाईल करायची होती. पण काय होतं की एखाद्याला म्हणजे शूटिंगमध्ये घेतलेलं आवडतं नाही आवडत, त्यामुळे त्यांचं काही शूटिंग मी नाही घेतलं. तर त्यांना पाहिजे तशी हेअरस्टाईल मी करून दिली होती. तर अशा पद्धतीने इथे रबर लावला आहे आणि खालच्या साईडला पण एक 4 बोटाचा अंतर ठेवून खाली पण एक रबर लावायचा आहे. आता तुमचे केस किती लांब आहेत त्यानुसार बघा, तर एवढ्या अंतरावरती मी रबर लावते. इथं काही वेणी वगैरे घालायची नाही, नुसता साधा असा रबर लावायचा आहे. तर हे जे खालच्या साईडचे केसांचे शेंडे आहेत ना, ते अगोदर असे दुमडून घ्यायचे आणि मधला जो भाग आहे केसांचा त्याच्यामध्ये दुमडून व्यवस्थित असं वरती टप करायचं हे अशा पद्धतीने पहा. आणि मैत्रिणींनो, जरी एखाद्या दिवशी तुम्हाला हेअरस्टाईल म्हणजे समजली नाही व्यवस्थित तर कमेंटद्वारे तसं सांगत जावा, म्हणजे नंतर मी तुम्हाला तशीच हेअरस्टाईल करून दाखवेन. आता डमीचे या साईडचे केस जरासे विरळ झाले, त्यामुळे एवढं व्यवस्थित तुम्हाला दिसत नाही इथं, कारण मागाशी पण तुम्हाला हेच मी सांगितलं होतं, नाही तर तुम्ही म्हणाल की ही हेअरस्टाईल कशी केली आहे तुम्ही, म्हणजे व्यवस्थित दिसत नाही आहे. पण जेव्हा तुम्ही एखाद्याची हेअरस्टाईल अशी कराल खरंच खूप सुंदर होते. तर यू पिनच्या साह्याने हा जो छोटासा आंबाडा झालेला आहे तो व्यवस्थित असा मी पॅक करून घेतला. साईडने गजरा किंवा असा वरती गजरा किंवा गुलाबाची फुले असे साईडने खूप सुंदर दिसतो असा आंबाडा. आणि ही हेअरस्टाईल तुम्ही ड्रेसवर, साडीवरती किंवा कुठे फंक्शनला निघाला असाल तरी पण करू शकता, खूप सुंदर दिसते. आणि हीच हेअरस्टाईल मी स्वतःवरती पण एखाद्या दिवशी करून दाखवते. एकदम सोपी आणि पटकन होणारी हेअरस्टाईल तुम्हाला आवडली का कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि प्लीज चॅनेलवरती जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा ब्लॉगसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.